आणि बघूयात काही मेट्रो न्यूज. धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी धनगर समाज आता नव्यानं आरक्षणाचं रणशिंग फुंकणार आहे. बावीस ऑक्टोबर रोजी धनगर समाज औरंगाबाद ते जालना अशी भव्य मानवी साखळी उभारणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत नव्वद टक्के रुग्णांनी कोरोनावरती मात केलेली आहे. एकूण एक्क्याण्णव हजार पाचशे एकोणसाठ रुग्णांपैकी ब्याऐंशी हजार चारशे एकोणचाळीस रुग्णांना डिस्चार्ज मिळाला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील रुग्णवाढीचा रेट एकशे सहा दिवसांवर जाऊन पोहोचलाय. नाशिकच्या अनेक भागामध्ये गुरुवारी पाणीपुरवठा होणार नाहीये. गंगापूर धरणावरती भूमिगत वायरिंगसाठी पाणीपुरवठा बंद करण्यात येणार आहे. नाशकातील पंचवटी, नाशिक रोड, सातपूर या पश्चिम भागात आणि सिडको आणि पूर्व नाशिकच्या भागात देखील गुरुवारी पाणीपुरवठा बंद असणार आहे. यशवंतराव मुक्त विद्यापीठाची ऑनलाईन परीक्षा आजपासून सुरू होणार आहे. पाच ऑक्टोबरलाही विद्यापीठाची ऑनलाईन परीक्षा झाली होती. त्यावेळी चोवीस हजार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन परीक्षा दिली. कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा सुरू झालेल्या परतीच्या पावसानं शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षांना दुसऱ्यांदा दणका दिलाय. या पावसामुळे विद्यापीठानं आजपासून सुरू होणाऱ्या परीक्षा आणखी आठ दिवस पुढे ढकलल्यात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमीचा उत्सव यंदा कोरोनामुळे फक्त पन्नास जणांच्या उपस्थितीमध्ये साजरा होईल. मुख्य अतिथींच्या विनाच हा उत्सव साजरा होणार असून सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हे स्वयंसेवकांना ऑनलाईन संबोधित करणार आहेत. दरवर्षी सुमारे दहा हजार लोकांच्या उपस्थितीत कवायती आणि प्रात्यक्षिकांसह हा उत्सव साजरा होतो. भारताचा शत्रू असलेल्या चीनला दिवाळीचा दणका देण्याच्या तयारीत भारतीय व्यापारी दिसत आहेत. यंदा दिवाळीत लागणाऱ्या वस्तूंची चीनमधून आयात केली जाणार नाहीये. त्यामुळे चीनला जवळपास चाळीस हजार कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागणार आहे. व्यापाऱ्यांची संघटना कॅटनं याबाबतचा निर्णय घेतलाय. नाशिक शहरात मागील सहा महिन्यामध्ये पती पत्नीच्या घटस्फोटांचं तब्बल पाचशे पन्नास अर्ज दाखल झालेत. अर्जदार पती पत्नीचं समुपदेशन करून त्यांच्यात समेट घडवण्याचं काम नाशिकचे भरोसा सेल करत आहे.